नमस्कार माझं नाव उत्तम चोरडे समर्थ सोशल फाउंडेशनचा हा अँटॉक्स टी मी दोन महिन्यापासून वापरतोय त्याचा जबरदस्त रिझल्ट मला आलाय त्याच्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवतोय तर दोन महिन्यापूर्वी माझं वजन होत पंच्याहत्तर ते शहात्तर किलो तर हे समर्थ सोशल फाउंडेशनच अँटॉक्स टी मी वापरायला चालू केल्यापासून आज माझं वजन आहे चौसष्ट किलो मला जवळजवळ दहा किलोचा फरक झालाय वजनात माझ्या आणि मला कोणताही साइड इफेक्ट नाही किंवा कसलीही मला त्याच्यामध्ये हे झालेलं नाही म्हणजे इतरही मी औषधं वापरली त्याच्या हो आधी बरेच गोष्टी मी करून बघितल्या इतर कंपनील्या पण मला काहीतरी साईड इफेक्ट व्हायचा किंवा उष्णतेचा त्रास व्हायचा बऱ्याच गोष्टी व्हायच्या पण याचा अजिबात कोणताही त्रास होत नाही मला थकवा जाणवत नाही काही होत नाही दिवसभरात माझी सगळी कामे व्यवस्थित पार पाडतो आपण हा अँटॉक्स्टी वापरा कारण मी तुम्हाला माझा दोन महिन्यापूर्वीचा फोटो दाखवतो हा माझा आहे दोन महिन्यापूर्वीचा फोटो मला दिसत असेल चेहऱ्यावरती गालाच्या चे, खाली असं सगळं वजन किंवा असं हे फुगल्याला वगैरे दिसत असेल तर हे सगळं ह्या अँटॉक्सिटीमुळे कव्हर झालं माझी सगळी चरबी जळून गेल्या एक प्रकारे मी घेण्याची पद्धत तुम्हाला सांगतो त्याच्यामुळे ते साठ पॅकेट असतात त्यातलं एक पॅकेट घ्यायचं आणि ते पूर्ण पाण्यात उकळून दिवसभर एक अर्धा लिटर पाण्यात ते एक अर्धा लिटर चहा होईल त्याच्यात तुमचा आणि दिवसभरात तुम्हाला त्याची चहा पाहिजे होईल त्यामुळे ते घेत राहा त्याच्यामुळे काय होतं तुम्हाला चहाची पण तलब जाते इतर हा रेग्युलर चहा पूर्णपणे बंद करून टाका आणि थोडाफार डायट आहे त्याच्यामध्ये डायट काय आहे की तळलेले पदार्थ खाऊ नका गोड पदार्थ खाऊ नका आणि रात्री कमी जेवा किंवा लवकर जेवा आणि मी रात्रीचा भात बंद केला जेवता मी खातो जेवताना दिवसभर आपण ज्यावेळेस जेवतो त्यावेळेला आपली बॉडी वर्क मध्ये असते त्यामुळे काय ते सगळं बॉडीला कवर करते तो रात्री जेवल्यानंतर आपण झोपतो मग त्याचं चरबीत रूपांतर होतो त्यापेक्षा रात्रीचा भात कमी खावा तुम्ही आणि किंवा नाही खाला तरी चालेल रात्रीचा भात बाकी हा अँटॉक्स्टेरिया मला कोणताही वर्कआउट व्यायामची काय गरज नाही तुमची चरबी पूर्णपणे निघून जाईल मला हा चांगला फरक जाणवलाय तुम्ही पण हा एक वेळ नक्की ट्राय करा धन्यवाद